राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Loksabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि मला सीट मिळावी किंवा मला जागा भेटावी खासदारकीसाठी किंवा पक्षामध्ये माझं वजन वाढावं किंवा मतदारसंघामध्ये माझं वजन वाढावं म्हणून बरेच लोक प्रयत्न करताना दिसत आहेत. काल 15 ते 20 वर्ष ज्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सेवा केली असे आपले वसंत मोरे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि सर्व पदांचा राजीनामा दिल्यानंतर आता ते शरद पवारांच्या जवळ जाण्याची शक्यता आहे, कारण ते कालच शरद पवारांना जाऊन भेटून आलेत. तर मला असं वाटतं की ते शरद पवार गटामध्ये जातील. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कमेंट करून सांगा. आज आपला तो टॉपिक नाही आहे, आज आपला टॉपिक आहे की एकनाथ शिंदे साहेबांचा. बघा, एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्लीमध्ये काल गेले होते, अमित शहा यांची चर्चा झाली, मीटिंग झाली, डील झाली त्यांच्यामध्ये आणि थोडक्यामध्ये एकनाथ शिंदे जिंकले, पण तरी पण एकनाथ शिंदे नाराजच आहेत, म्हणजे खुश नाही झाले. मग नक्की डील काय झाली, त्या डीलमध्ये काय झालं, काल दिल्लीच्या दरबारात काय घडलं, मीटिंगमध्ये काय घडलं, सगळ्या गोष्टींवरती आपण विचार करणार आहोत, चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर तुम्ही ठोकून द्या आणि कमेंटमध्ये तुमचं मत, प्रतिक्रिया मला नक्की कळवा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे साहेबांची सीट शेअरिंगच्या संदर्भात दिल्लीमध्ये काल मीटिंग होते अमित शहासोबत. अमित शहा पाठीमागच्या महाराष्ट्र दौऱ्यावरती आलते, त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्यापुढे एक गाराण मांडलेलं की मी उद्धव ठाकरेंना सोडून आलेलो आहे, त्यामुळे जर उद्धव ठाकरेंना जास्त सीट मिळत असेल आणि मला कमी मिळत असेल तर मुळात मेन शिवसेना माझ्याकडे आहे कायदेशीर, तर लोकांमध्ये संभ्रम नको व्हायला की जी मेन शिवसेना आहे त्या शिवसेनेला कमी जागा आणि उद्धव ठाकरे गटाला जास्त जागा मिळाल्या, म्हणून ते एक भावनिक इमोशनल होऊन लोक उद्धव ठाकरेंच्या बाजूने फिरू नयेत, त्यामुळे तुम्ही मला जास्त जागा द्याव्यात अशा अमित शहांच्या समोर एकनाथ शिंदे साहेबांनी गाराण मांडलेलं. तर त्या गोष्टीवरती अमित शहा बोललेले की आपण बघूयात, आम्ही तुम्हाला नाराज करणार नाहीत, तुम्ही दिल्लीला या. तर काल दिल्लीला गेले होते आपले एकनाथ शिंदे साहेब, मीटिंग झाली, चर्चा झाली, डील झाली आणि जवळपास 13 जागा निश्चित झाल्या. खूप मोठी गोष्ट आहे, कारण पहिलं असं बोललं जायचं की 8 ते 9 जागा शिंदे गटाला, 1 ते 2 जागा अजित पवार गटाला दिल्या जातील, परंतु आज ही गोष्ट 13 जागांवरती फायनल झालेली आहे. परंतु प्रत्येक गोष्टीला परंतु असेल तर टेन्शन येण्यासारखी गोष्ट असते, कारण एकनाथ शिंदे साहेब जेव्हा दिल्लीवरून परतत होते तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती काही एवढं म्हणजे खुशी दिसत नव्हती, एकदम असं निराश होते. मला विषय असं म्हणजे विचार हा आला की 13 जागा मिळाल्यानंतर पण व्यक्ती खुश का नसेल किंवा नाराज का असेल, तर त्याचं कारण असेल, जरी भाजपनी 13 जागा देण्याची विनंती मान्य केली असेल किंवा 13 जागा द्यायला तयार झाले असतील तरी देखील उमेदवार निवडीचे अधिकार हे भाजपकडे ठेवलेत त्यांनी. म्हणजे एकनाथ शिंदे उमेदवार निवडू शकत नाहीत खासदारकीचे, ते भाजपला घेऊनच निवडतील आणि भाजप फायनल भाजपच करेल की ह्या उमेदवाराला घ्यायचं की नाही घ्यायचं. ह्याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण एकनाथ शिंदे साहेबांचं आणि devendra fadnavis किंवा भाजपला 400 खासदार निवडून आणायचे त्या लोकसभेला, ह्याचं जे लक्ष आहे ते लक्ष असं आहे की भाजपला असं वाटतंय की भाजपने अंतर्गत सर्वे केलेला आहे आणि भाजपला असं वाटतंय की शिवसेनेचे काही खासदार आहेत, विद्यमान खासदार आता ते परत निवडून येणार नाहीत किंवा त्यांच्याबद्दल जनतेमध्ये रोष आहे. मुळात भाजपबद्दलच जनतेमध्ये रोष आहे, महाराष्ट्र भाजपबद्दल. तर मला वाटतं की ते त्याच्यावरती खरं तर अमित शहा यांनी चर्चा करायला पाहिजे होती किंवा विचारविनिमय करायला पाहिजे होता. तर दुसरी गोष्ट, सीट शेअरिंगबद्दल आपण बोलतोय. मुंबईत या 13 जागा देण्यावरती पण एकनाथ शिंदे साहेबांना पण काहीतरी कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे ना. जर एवढ्या जागा भाजप देत असेल तर कुठलं कॉम्प्रोमाइज केले ते बघा. आधी 13 जागा एकनाथ शिंदे मिळाल्या, परंतु मुंबईसारखा पूर्ण भाग हा भाजपच्या ताब्यात राहणार आहे, ही एक कॉम्प्रोमाइज त्यांना मिळालेली. फक्त 6 जागांपैकी एक जागा फक्त एकनाथ शिंदे साहेबांना सोडायची भाजपची तयारी आहे. ती कुठली जागा आहे तर आपल्या दक्षिण मुंबईचे खासदार आहेत आता सध्या राहुल शेवाळे ह्यांची जागा सोडायची तयारी दर्शवलेली आणि जवळपास राहुल शेवाळे यांचं तिकीट फिक्स झालेलं आहे. दुसरे पश्चिम मुंबईमधून आहेत गजानन कीर्तीकर, जे आत्ताच शिंदे गटामध्ये आले होते उद्धव ठाकरेंना सोडून, तर त्यांच्या जागेवरती पण डाऊट कमी आहे आणि त्यांची जागा तिकीट जवळपास जवळजवळ कापलेलं ते शिंदे गटाने किंवा भाजपने. आणखी कल्याण शिंदे साहेबांचे सुपुत्र आणि चिरंजीव आपले श्रीकांत शिंदे साहेब ह्यांना ते देतील. ठाण्यामध्ये भाजपचं एवढं काही वर्चस्व नाही आहे. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा गड मानला जातो आणि ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे डोळे झाकून निवडून येऊ शकतात किंवा कुठल्याही उमेदवाराला निवडून आणू शकतात. हा शिंदे गटालाही गॅरंटी आणि भाजपलाही गॅरंटी, त्यामुळे ठाण्याचा तो भाग वेगळा. पण मुंबईमधल्या 6 पैकी 5 जागा ह्या भाजपला असतील, राहुल शेवाळेंची जागा ही शिंदे गटाला असेल. दुसरी गोष्ट, भाजपने आणखी 5 लोकांचं भवितव्य धोक्यात आणलेले शिंदे गटाच्या. ते कुठलं सांगतो तुम्हाला, प्रत्येकाची नावं नाही घेणार. शिर्डीचे आपले लोखंडे म्हणून आहेत खासदार, धैर्यशील माने कोल्हापूर, आणि आपली भावना गवळी आणि आणखी एक आहेत जालन्याचे. ह्या 3 असे 4-5 खासदारांवरती भाजपने असं सांगितलं की ह्यांच्याबद्दल जनतेमध्ये रोष आहे आणि तुम्ही जर ह्यांना परत तिकीट दिलं तर हे निवडून येण्याची शक्यता कमी, त्यामुळं तुम्ही ह्या जागांवरती जागा दिलेल्या आहेत ह्या, परंतु ह्या जागेंवरती नवीन तुम्ही उमेदवार द्या आणि नवीन उमेदवार निवडून आणू शकतो आपण, पण हे जुने उमेदवार निवडून आणू शकत नाही. मुळात मला काय म्हणायचं माहिती आहे का, आता जालन्यासारख्या ठिकाणी भाजपने सीट ताब्यात घेतली आणि जालन्याला आपले काय यांचं नाव दाजी, काल मी एक व्हिडिओ बनवलेला दाजींवरती, रावसाहेब दानवे पाटील, तर ह्यांना जालन्यामधून उभा करतात. जर मनोज जरांगे पाटलांचं डोकं फिरलं आणि मनोज जरांगे पाटलांनी ठरवलं की नाही मी जालन्यातून उभा राहणार, तर लक्षात घ्या, मनोज जरांगे पाटलांच्या आजची पावर अशी आहे की मनोज जरांगे पाटलांच्या समोर कुठलाही व्यक्ती जर उभा राहिला तर तो निवडून येईल याची काही गॅरंटी नाही आहे. आजच्या डेटची अशी पावर आहे मनोज जरांगे पाटलांची. त्यामुळे जर जालन्यातून रावसाहेब दानवे पाटील उभा राहत असतील आणि जर मनोज जरांगे पाटलांची इच्छा झाली आणि ते जर तिथे उभा राहिले तर भाजपचे एवढे मोठे केंद्रीय मंत्री असलेले रावसाहेब दानवे दाजींची भाजी होणार नक्की आणि सीट पडणार ती. तर असे खूप साऱ्या घटना घडलेल्या आहेत, म्हणून eknath shinde 13 जागा मिळूनही नाखुश आहेत. कारण सगळं मिळाले, पण म्हणजे गाडी मिळाली, सगळं मिळालं, पण ब्रेक हे फक्त भाजपच्या हातात ठेवलं आहे, त्यांनी पायात ठेवलं आहे. त्यामुळं जेव्हा वाटेल तेव्हा भाजप ब्रेक मारू शकतं. त्यामुळं eknath shinde साहेब हे 13 जागा मिळूनही नाखुश आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं मत, प्रतिक्रिया काय असेल ते मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.